वादी हा दाव्याचा मालक असतो, अर्थात plaintiff is master of the suit असं आपल्याकडे स्थापित कायदेशीर तत्व आहे. म्हणूनच वादीला दाव्यासंदर्भात काहीसे अनियंत्रित स्वरूपाचे अधिकार आहेत. मात्र वादीचे अधिकार ही नाण्याची एकच बाजू आहे. ह्याच नाण्याची दुसरी बाजू म्हणजे जबाबदारी. म्हणूनच वादी जे करतो किंवा जे करत नाही त्याचे चांगले वाईट परिणाम निकालाच्या स्वरूपाने वादीला भोगायला लागतात, हे काही नव्याने सांगायला नको. आता हा विषय आत्ताच येण्याचं कारण म्हणजे मध्यंतरी माझ्याकडे एक प्रकरण आलं होतं. त्या प्रकरणामधले प्रतिवादी दावा आणि त्या संदर्भातले इतर कागदपत्र माझ्याकडे घेऊन आले होते. त्या प्रकरणातली एकंदर परिस्थिती अशी होती की लगतच्या मिळकती होत्या, लगतच्या मिळकतीमध्ये हद्दीचे वाद होते, पण समझोत्याने त्यांनी बरीच वर्ष ते वाद मिटवले होते. मात्र कालांतराने काय झालं की त्याची मोजणी झाली. मोजणीमध्ये सुद्धा कोणाच्या क्षेत्रामध्ये कोणाचं किती क्षेत्र अतिक्रमण आहे हे सगळं निश्चित झालं आणि त्याच्यानंतर सुद्धा ती परिस्थिती तशीच कायम होती. ह्या गोष्टीला साधारणतः 15 वर्ष लोटलेली आहेत आणि 15 वर्ष म्हणजे ती मोजणी जी झाली आणि मोजणीने सगळ्या सीमा निश्चित झाल्या, कोण कोणाच्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण करून बसलेलं आहे, कोणाचं अधिक क्षेत्र कोणाच्या ताब्यात आहे याचा सगळा कागदोपत्री पुरावा तयार झाला. ह्या गोष्टीला 15 वर्ष लोटल्यानंतर त्यातल्या एका माणसाने, ज्या माणसाचं क्षेत्र दुसऱ्या व्यक्तीच्या ताब्यात होतं, त्यांनी वादी म्हणून ते क्षेत्र आपल्याला परत मिळावं म्हणून दावा दाखल केला. आता हा दावा जेव्हा मी संपूर्णतः वाचला तेव्हा साहजिकपणे त्या दाव्यामध्ये अगदी सुरुवातीपासून हा सगळा घटनाक्रम लिहिलेला होता. म्हणजे लगतचे हिस्सेदार आहेत, त्याची एक साधारणतः 15 वर्षापूर्वी मोजणी झाली. मोजणीमध्ये असं निष्पन्न झालं की प्रतिवादी त्या वादीच्या मिळकतीपैकी काही क्षेत्रावर ताबा करून आहे वगैरे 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 सगळी पुढे कहाणी लिहिली होती. आणि त्याच्यानंतर या सगळ्या कहाणीचा परिपाक म्हणजे त्या अतिक्रमित जागेतनं प्रतिवादीला हुसकावून लावावं आणि वादीला त्याचा ताबा परत मिळावा अशा स्वरूपाचा तो दावा एकंदर बनवण्यात आला होता. म्हणजे प्रतिवादी म्हणून जेव्हा असे दावे माझ्याकडे येतात तेव्हा मला व्यक्तिशः फार आनंद होतो, कारण वादीने केलेल्या चुकांचा किंवा घोडचुकांचा पुरेपूर फायदा घेण्याची संधी प्रतिवादींना या वेळेला मिळत असते. आता साधा आपण जर विचार केला, अगदी वरवरचा जरी विचार केला तरी प्रतिवादींनी याच्यात सगळ्यात मोठी जी घोडचूक केलेली आहे ती म्हणजे त्या अतिक्रमित क्षेत्राची मोजणी केली.
मोजणी केल्यानंतर साधारणतः 15 वर्ष काहीच केलं नाही आणि 15 वर्षानंतर मोजणीनुसार जे क्षेत्र प्रतिवादीच्या ताब्यात आहे त्यातनं त्याला हुसकावून लावण्याकरता दावा दाखल केला. आता साधा सरळ आपण नुसता मुदतीचा मुद्दा जरी घेतला तरी मुदतीचा मुद्दा या दाव्याला प्राथमिक पातळीला फेटाळून लावू शकतो. कसं? तर सगळ्यात पहिले ज्या दिवशी मोजणी झाली त्याच दिवशी वादीला कळलं की त्याच्या मालमत्तेमध्ये प्रतिवादीचं जे काही अतिक्रमण आहे ते आहे, त्याचा कागदोपत्री पुरावा तयार झाला, त्यावर सगळ्या म्हणजे वादी, प्रतिवादी, लगतचे सगळे हिस्सेदार यांच्या सह्या होत्या. म्हणजे त्या दिवशी ती गोष्ट निष्पन्न झाल्याचं आणि त्या दिवशी ती गोष्ट वादीला कळल्याचं नाकारता येणं हे जवळपास अशक्य आहे. म्हणजे ज्या दिवशी त्याला कळलं की आपल्या जागेत प्रतिवादीचा ताबा आहे तिथपासून त्याची मुदत सुरू झाली. आणि सर्वसाधारणतः मुदतीच्या कायद्याचा जर विचार केला तर आपल्या जागेत दुसऱ्याचं अतिक्रमण आहे हे कळल्यानंतर 15 वर्षांनी दावा दाखल आपण जर करत असू तर तो दावा मुदतीच्या मुद्द्यावर फेटाळला जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणून सगळ्यात पहिले अशा दाव्यामध्ये जर तुम्ही प्रतिवादी असाल आणि वादीने जर अशा घोडचुका केल्या असतील तर त्याच्यात सगळ्यात पहिले आपण 7/11चा अर्ज दाखल करू शकतो आणि दाव्यातलं सगळं कथन बघता सकृतदर्शनी हा दावा मुदत बाह्य आहे असा आपण आक्षेप घेऊ शकतो आणि तो दावा तांत्रिक मुद्द्यावर फेटाळून लावायचा प्रयत्न करू शकतो. हा झाला एक मुद्दा. ह्याच्याहून गंभीर आणि महत्वाचा दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे ownership by adverse possession, अर्थात प्रतिकूल ताब्याने मालकी. आता प्रतिकूल ताब्याने मालकी म्हणजे काय? तर जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या मालकीच्या मालमत्तेवर ताबा करून असते हे त्या मूळ मालकाला माहिती असतं, पण सलग 12 वर्ष तो मूळ मालक त्याविरोधात काहीच जर करत नसेल तर ज्या व्यक्तीचा ताबा आहे त्या व्यक्तीला प्रतिकूल ताब्याने त्या जागेची मालकी मागता येऊ शकते. त्याला म्हणतात ownership by adverse possession, अर्थात प्रतिकूल ताब्याने मालकी. आता प्रतिकूल ताब्याने मालकीमधला सगळ्यात किचकट किंवा सगळ्यात कठीण मुद्दा असतो तो म्हणजे आपण भलत्याच्या जागेत कब्जा केलेला आहे हे त्या मूळ मालकाला माहिती आहे, त्याला 12 वर्ष लोटलेली आहेत आणि 12 वर्ष त्यांनी काहीच केलेलं नाहीये हे सिद्ध करणं. पण ह्या प्रकरणाचा म्हणजे ह्या वादीने दाखल केलेल्या दाव्याचा जर आपण विचार केला तर त्यांनी 15-16 वर्षापूर्वीच्या मोजणीचं प्रकरण लावलेलं आहे. म्हणजे त्या दिवशी त्याच्या मालमत्तेमध्ये प्रतिवादीचा कब्जा होता जो आजपर्यंत आहे हे त्याने एक प्रकारे मान्य केलेलं आहे.
म्हणजे वादीच्या मालमत्तेमध्ये प्रतिवादीचा कब्जा साधारणतः 15 वर्षापासून आहे हे मला माहिती आहे आणि गेल्या 15 वर्षात मी त्याच्या विरोधात काहीही केलं नाही, या सगळ्या गोष्टी वादीने दाव्यामध्ये एक प्रकारे अप्रत्यक्षपणे मान्य केलेल्या आहेत. अशी जर सुवर्णसंधी प्रतिवादीला मिळत असेल तर प्रतिवादीला त्या वादीविरुद्ध त्या क्षेत्राकरता प्रतीकूल ताब्याने मालकी मिळण्याचा दावा दाखल करणं आणि तो जिंकणं हे काहीसं सोपं आहे. कारण ज्या गोष्टी एखादी व्यक्तीने मान्य केलेल्या असतात त्या गोष्टी सिद्ध करणं तितकंसं गरजेचं नसतं किंवा त्या गोष्टी सिद्ध करणं तुलनेने सोपं असतं. म्हणजे आता या प्रतिवादीने जर वादी म्हणून दावा दाखल केला आणि प्रतीकूल ताब्याने त्या अतिक्रमित जागेची मालकी मागितली आणि त्या आपल्या दाव्यामध्ये या वादीने नव्याने दाखल केलेला जो दावा आहे तोच दावा आणि त्याचे कागदपत्र जरी पुराव्यादाखल जोडले तरी या प्रतिवादीचं जो प्रतीकूल ताब्याच्या दाव्यामध्ये वादी असेल त्याचं निम्म्यापेक्षा काम हे वादी आणि त्याच्या या दाव्यानेच केलेलं आहे. कारण माझा प्रतिवादीच्या मालमत्तेमध्ये म्हणजे मूळ पहिल्या दाव्यातला वादी त्याच्या मालमत्तेमध्ये माझा 15 वर्ष कब्जा आहे हे त्याला माहिती आहे आणि 15 वर्ष त्यांनी काही केलेलं नाही हे प्रतीकूल ताब्याचे मुख्य घटक वादीनी त्याच्या दाव्यामध्येच मान्य करून टाकलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये प्रतिवादीला प्रतीकूल ताब्याचा दावा दाखल करणं आणि तो जिंकणं हे तुलनेने अत्यंत सोपं आहे. म्हणून जेव्हा तुम्ही वादी असाल तेव्हा कायम लक्षात ठेवा की तुम्ही केलेल्या किंवा न केलेल्या प्रत्येक गोष्टीचा बरा वाईट परिणाम हा तुमच्यावर होणारच आहे. जेव्हा तुम्ही कायदेशीर लढाईला उतरता तेव्हा तुमच्या प्रत्येक चुकीचा फायदा आणि गैरफायदा तुमचा विरोधी पक्ष म्हणजे प्रतिवादी घेणारच आहे हे जवळपास निश्चित आहे. अर्थात काही वेळेला असंही होऊ शकतं जसं या प्रकरणात झालं होतं की ते तिकडच्या वकिलांशी कायदेशीर सल्लागारांशी सल्लामसलत करून 200-400 किलोमीटरचा प्रवास करून माझ्याकडे आले होते आणि इथे आल्यावर त्यांना या सगळ्या गोष्टींचा उलगडा झाला की याच्यात आपल्याला 7/11 करता येईल, याच्यात आपल्याला प्रतीकूल ताब्याने मालकी मागण्याचा दावा करता येईल. हे योग्य मार्गदर्शन दुर्दैवाने त्यांना स्थानिक पातळीवर मिळालेलं नव्हतं. म्हणजे असंही होऊ शकेल की वादीने एवढ्या मोठ्या घोडचुका करून एवढी मोठी सुवर्णसंधी प्रतिवादीला आयती येऊन सुद्धा केवळ अयोग्य सल्ला आणि मार्गदर्शनामुळे किंवा अपुऱ्या ज्ञानामुळे प्रतिवादीकडनं अशी सोन्याची संधी दवडली सुद्धा जाऊ शकते. म्हणून तुम्ही वादी असाल किंवा प्रतिवादी असाल तर आपल्याकरता हे प्रकरण म्हणजे एक फार मोठा धडा आहे.
वादी असेल तर आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण दाव्याचे मालक आहोत. त्या दाव्यामध्ये आपण जे लिहितोय किंवा जे लिहित नाहीये त्या सगळ्याची जबाबदारी आपली आहे आणि त्या सगळ्याचे बरे वाईट परिणाम आपल्यावर होणार आहेत. म्हणून कोणतीही गोष्ट लिहिताना किंवा न लिहिताना ते लिहिण्याचे किंवा न लिहिण्याचे परिणाम जाणून घेतले पाहिजे आणि त्या अनुषंगाने ते लिहायचं किंवा नाही लिहायचं याचा निर्णय घेतला पाहिजे. जर तुम्ही प्रतिवादी असाल आणि तुमच्या विरोधात करण्यात आलेल्या दाव्यामध्ये वादीने जर अशा घोडचुका केलेल्या असतील तर नुसतं दाव्याला प्रत्युत्तर देऊन दाव्या समोर भांडत न बसता, म्हणजे ते तर करायचंच आहे, त्यांनी जो दावा दाखल केलेला आहे त्याला तुम्हाला कैफियत द्यायची आहे, तिथे आपल्याला कायदेशीर लढाई लढायचीच आहे, पण वादीने केलेल्या घोडचुकांचा फायदा घेऊन आपल्याला नव्याने दावा दाखल करून जर फायदा पदरात पाडून घेता येत असेल तर ते सुद्धा केलंच पाहिजे आणि ते केलं जाणार याच्यात प्रतिवादीच्या दृष्टीने काहीही गैर नाही. कारण वादीने केलेल्या चुकांचा फायदा प्रतिवादी घेणार हे अतिशय नैसर्गिक आहे. म्हणजे ते नैतिकदृष्ट्या एखाद वेळेस योग्य वाटत नसेल तरी एकदा कायदेशीर लढाईला उतरलं की हे होतं, हे होताना आम्ही दररोज बघतो. त्यामुळे तुम्ही वादी असा किंवा प्रतिवादी असा, आपला दावा लिहिताना फार काळजीपूर्वक सगळ्या गोष्टींचा निर्णय घ्या. आणि जेव्हा तुम्ही प्रतिवादी असता तेव्हा तुमच्या विरुद्ध जो दावा करण्यात आलेला आहे त्याला उत्तर देतानाच या दाव्याचा आपल्याला अजून व्यापक फायदा कसा करून घेता येईल याचा सुद्धा विचार करा. प्रतिवादींनी फक्त दावा चालवण्यापुरता संकुचित विचार करू नये. या दाव्याचा इतरत्र इतर प्रकारे जर फायदा करून घेता येत असेल तर तो अवश्य करून घ्यावा. म्हणून तुम्ही वादी असाल तर घोडचुका टाळा आणि प्रतिवादी असाल आणि वादीने जर घोडचुका केलेल्या असतील तर निश्चितपणे त्याचा फायदा घ्या. आपल्याला हा विषय कसा वाटला, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.